जय मित्रांनो, तर आज आपण तलाठी भरतीबद्दलची खूप मोठी अपडेट बघणार आहेत. काय अपडेट आहे, सोबतच आपली तलाठी भरतीची जाहिरात कुठपर्यंत येईल, कधी येईल, त्याबद्दल पण आपण सविस्तर माहिती बघू. तसेच या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल आणि समोर जर अपडेट अशाच पाहिजे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच आपण आता बघू तलाठी भरतीबद्दल आपले महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे सरांनी काय भरतीबद्दल, आपल्या तलाठी भरतीबद्दल काय सांगितले, तर ते पेपराच्या लेखमध्ये विथ प्रूफ आपण बघणार आहे. तर ते समोर महसूल सेवकांचा समावेश, प्रभातमध्ये ही बातमी आली होती, प्रभातमध्ये ही बातमी आलेली आहे. महसूल सेवकांचा समावेश चतुर्थ श्रेणीमध्ये करून त्यांना मानधनाऐवजी वेतन श्रेणी मंजूर करण्यात यावी अशी महसूल सेवकांची मागणी होती. याबाबत महसूल मंत्र्यांनी मंत्रालयात तातडीची बैठक घेऊन त्यांचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. वेतन श्रेणी लागू करता येत नसल्यामुळे त्यांना तलाठी भरतीमध्ये काही जागा राखीव ठेवून अनुभवाप्रमाणे अधिक महसूल अधिक गुण वाढवून देण्याचा मुद्द्यावर सकारात्मक चर्चा झाली. म्हणजे जे महसूल सेवक आहेत त्यांना या परीक्षेमध्ये गुण वाढवून मिळवून देणार आहेत. महसूल सेवकांचे प्रश्न प्राधान्याने सोडविण्यात येतील असे आश्वासनही महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे सरांनी दिले. महसूल सेवकांच्या प्रश्नांबाबत महसूल मंत्री बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत राज्याचे मुख्य सचिव व्ही राधा, वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव ओमप्रकाश गुप्ता, महसूल विभागाचे अप्पर मुख्य सचिव. तसेच हा लेख खूप मोठा आहे आणि या लेखामध्ये सविस्तरपैकी असं लिहून आलेलं आहे की या बैठकीमध्ये महसूल मंत्र्यांनी महसूल सेवकांचा वेतन श्रेणी देता येत नसली तरी त्यांच्या सेवेचा आणि अनुभवाचा विचार करून त्यांना तलाठी भरतीमध्ये काही जागा राखीव ठेवण्याचा मुद्दा मांडलेला आहे, असे चंद्रकांत बावनकुळे सरांनी या पूर्णच्या पूर्ण मुलाखतीत हे पूर्णच्या पूर्ण तलाठी भरतीबद्दल हे आपल्याला सांगितले.